आज या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात मी आपला अतिशय आभारी आहे ही निवडणूक थोडी वेगळी आहे नेहमीच्यासारखी निवडणूक नाही काही दिवसापूर्वी म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला एकोणीसशे एकोणीसला ला मागची विधानसभेची निवडणूक झाली होती आणि आज चोवीस मध्ये विधानसभेची निवडणूक या ठिकाणी आपण मतदान करायला जाणार मी विनंती करायला आलोय तुम्हाला सगळ्यांना हे आपलं बहुमूल्य मत हे मला देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दे काम करायची संधी द्यावी ही अपेक्षा मी घोडेगाव ग्रामस्थांच्याकडून करतो तसं पाहिलं तर घोडेगाव हे मोठं गाव आहे आता जुन्या पिढीतले कार्यकर्ते राहिलेले नाहीत फार अभावाने राहिलेले आहेत पण जुन्या पिढीतल्या लोकांच्या काळामध्ये एक प्रकारचा दबदबा या गावामध्ये होता आता तरुण पिढी काम करते गावागावामध्ये वाडीवाडीमध्ये वस्तीवस्तीमध्ये तरुण पिढी काम करते आणि या तरुण पिढीच्या आतून अनेक प्रकारची विकासाचे कामं होत असतात दरवेळेला निवडणुकीमध्ये देशाचा एखादा मुद्दा असतो नाही तर राज्याचा एखादा मुद्दा असतो पण यावेळेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर या, या तालुक्यातल्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे त्याच्यासाठी विधान सभेत जायचंय आता काही लोक म्हणतात मग तुम्ही पस्तीस वर्ष हा प्रश्न का नाही सोडवला हा पस्तीस वर्षापूर्वीचा प्रश्न नाही आहे डिंब्याच्या धरणाचं एस्टिमेट आणि परवानगी एकोणीसशे सहासष्ट ला मिळाली त्याच भूमिपूजन अठ्यात्तर ला झालं नव्वद सालापर्यंत काम जरा रेंगाळ होत आणि नव्वद साली आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून डिंब्याचं आणि डिंब्याच्या डाव्या कालव्याचं आणि उजव्या कालव्याचं काम पूर्ण केलं दरम्यानच्या काळात एक नवीन संकट उभं राहिलेलं आहे मागच्या दोन चार वर्षात नगर जिल्ह्यातले काही पुढारी त्यांनी सरकारमध्ये योजना मांडली की मानिक डोच धरण भरत नाही डिंब्याच्या धरणामध्ये तेरा टीएमसी पाणी साठून चार पाच टी एम सी पाणी वाहून नदीत जातं आणि हे पाणी नदीत गेल्याच्या नंतर ते आपल्या बंधाऱ्यांमध्ये जात परंतु टूम काय काढली कि धरण भरल्यावर वाहून जाणार पाणी नदीत सोडण्याच्या ऐवजी धरणाच्या आतल्या बाजूला तिकडच्या बाजूला जो डोंगर आहे त्या डोंगराला एक बोगदा काढायचा आणि ते बोगदा करून ते पाणी तिकडं माणिक डो धर धरणामध्ये न्यायच हरकत नाही त्यालाही हरकत नव्हती पण बोगदा काढायचा तर कुठं काढायचा धरणाच्या तळाशी आणि धरणाच्या तळाशी बोगदा काढला की आपलं आख डिंबे धरण ज्या साईजचा बोगदा त्यांनी धरला आपलं अखे डिंबे धरण हे तीन महिन्यामध्ये रिकाम होईल तुम्ही आता मला सांगा बंधाऱ्यातलं पाणी संपल्यावर आपण काय करतो कुठून आणतो पाणी धरणातलंच पाणी सोडतो ना आपण किती वेळा बंधाऱ्यात पाणी सोडतो आपण तीन ते चार वेळा आणि मग इकडचं पाणी तिकडं गेलं कि पुन्हा एकदा गेले वीस वर्षामध्ये जो आंबेगाव तालुका आपण सगळ्यांनी एवढ्या कष्टाने एवढ्या मेहनतीनं आज बागायती केलेला आहे आज मला अभिमान वाटतो शेतामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांची सुद्धा घर आज बंगले झालेले आहेत चारचाकी गाडी आलेली आहेत दोन चाकी गाडी आलेली आहे मुलं शिकायला लागलेली आहेत मुली शिकायला लागलेल्या आहेत आणि ही सगळी प्रगती जी आपल्या कुटुंबामध्ये झाली ती एकतर शेतीच्या पाण्याच्या माध्यमातून झाली किंवा एकतर शिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली आणि म्हणून आज ही लढाई आहे मी त्या कदाचित सामान्य माणसाला हा प्रश्न लवकर गंभीर कळणार नाही जुन्नरला जीएमआरटी च सेंटर आहे त्यांनी एरिया ठरवून दिलेला की एवढ्या एरियामध्ये कारखाना काढायला परवानगी मिळणार नाही एमआयडीसी काढायला परवानगी मिळणार नाही आज नाही काढतायत तिथं आणि तो कायमचा प्रश्न म्हणजे देशासाठी तो चांगला आहे पण आपल्यासाठी आपल्या एरियात असल्यामुळं आज आपल्यासाठी हा प्रश्न इतका अवघड आहे की आपण भीमाशंकर कारखान्याच्या वेळेलाच काय काय पद्धतीनं त्यांच्याकडून परवानगी घेऊन भीमाशंकर कारखाना उभा केला नाही तर भीमाशंकरला सुद्धा परवानगी मिळत नव्हती आणि मग आता हे सगळं झाल्यानंतर तुम्ही मतदारांनी हे ठरवायला पाहिजे की माझ मत कोणच्या बाजूला द्यायचं जे पाणी साठवून ठेवायच्या बाजूला द्यायचं का पाणी नगर जिल्ह्यात जायला द्यायचं सुरुवाती सुरुवातीला मी बोलत होतो या डिंबेच्या बोगद्याबद्दल लोकांना विश्वास नव्हता काही लोक म्हणायचे नाही यांच्या पाठीमागं काहीतरी ईडी लागली कोण म्हटलं इन्कम टॅक्स लागला कोण म्हटलं सीबीआय लागली आणि त्या एन्क्वायरी मधून वाचण्यासाठी यांनी हा बदलाचा निर्णय त्या ठिकाणी केला मी आधीही सांगितलं आणि आजही सांगतो यापैकी कुठली एन्क्वायरी माझ्या पाठीमागे लागली असं कोणी जर दाखवलं एखादं कागद दाखवला तर उद्या सकाळी मी माझी विधानसभेची उमेदवारी मागं घ्यायला तयार आहे मला त्याच्यामध्ये लढायचं नाही पण याच्यातली कुठलीच गोष्ट नाही लोकांमध्ये गैरसमज करायचा आणि वाटेल तशा प्रकारचे आरोप करायचे आता असे खोटे आरोप घेऊन जर आपण त्याला साथ द्यायला लागलो तर नुकसान उद्या काही एकट्या दिलीप वळसे पाटलाच्या घरचं नाही होणार नुकसान तालुक्यातल्या सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे नुकसान होऊ नये म्हणून आपण काम करतो नाही झाली आपल्याकडे एम आज भीमाशंकर कारखाना पण काढला आठशे हजार मुलांना तिथं नोकरी मिळाली आपण पराग साखर कारखाना काढला तिथं सात आठशे लोकांना नोकरी मिळाली देवेंद्र शेटनी दुधाची डेअरी काढली आज वीस लाख लिटर दूध या त्यांच्या डेअरीमधून प्रोसेस केलं जातं रोज पंधराशे मुलांना काम मिळालंय अठराशे मुलांना काम मिळालंय आणि अठराशे लोकांना काम मिळाल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या शेतामध्ये दुधाच्या निमित्तानं जो पैसा जातो तो ते त्याचं अलग उत्पन्न कारखान्याचं तसंच आहे ज्यांना नोकरी मिळाली ते कारखान्याच्या आतमध्ये काम करतात पण मग वाहतूकदार असेल तोडणीवाला असेल मेकॅनिकल वाला असेल आणखीन त्या उसावर अवलंबून असलेला शेतकरी असेल या सगळ्या लोकांचं जीवन त्याच्यामध्ये सुधारलं शरद बँक काढली शरद बँकेमध्ये आज सहाशे सातशे लोक काम करतात शिवाजीराव आढळरावांनी भैरवनाथ पतसंस्था काढली त्याच्यामध्ये नुसतं काम कोण करतं याच्यापेक्षा कर्ज दिल्यानंतर कर्जाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले संसार उभे करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो म्हणजे अशी कितीतरी कामं जी आम्ही कधी बोलत नाही त्याची वाच्यता करत नाही त्याची प्रसिद्धी करत नाही त्याचा कधी टेंबा मिरवत नाही पण शांतपणानं ते काम करत राहायचं ही आमची भूमिका आहे आणि आणि काही असलं तर तुम्ही आम्हाला स्पष्टपणाने या ठिकाणी विचारा आता विरोधक म्हणतात दिलीप वळसे पाटलांनी पस्तीस वर्षात काय केलं काही केलं का नाही केलं सांगाल तिकडे मला आणि मग दिलीप वळसे पाटलांनी काय केलं असेल दाखवून दाखवून काय दाखवलं घोडेगावच एस टेस्टाव अरे <laughs> बाबा तू बांध ना एखादा जीप संघटना बांधली नाही एक पतसंस्था काढली होती ती सुद्धा बुडाली ती सुद्धा चालवताना आली सगळे फरार झाले त्याच्यातले कार्यकर्ते आज ही जर परिस्थिती आपली स्वतःची असेल तर दुसऱ्यावर कशाला सिंतोडे उडवायचं मला आवडत नाही टीका करायला कोणावर कोणाचं नाव घ्यायला मला आवडत नाही तुम्हाला आठवत असेल गेल्या पस्तीस वर्षाच्या निवडणुकीमध्ये एवढ्या निवडणुका झाल्या लोकसभा विधानसभा जिल्हा परिषद पंचायत समिती कधी आम्ही समोरच्या माणसाचं नाव नाही घेतलं कोणाला काही दुष्ण नाही दिली कोणाला काही खोटं नाही सांगितलं आमचं सा काम फक्त आम्ही जनतेच्या समोर मांडलं आणि त्याच्यामधून उभं राहायचा प्रयत्न केला आज या परिसरामध्ये आपण सगळ्यात मोठी योजना हातामध्ये घेतली असेल ती भीमाशंकर विकास आराखडा सकाळी सकाळी सुरू झाली का म्हणजे त्याला एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर केले पण प्रश्न काय आज भीमाशंकरला त्या ठिकाणी अभयारण्य आहे इको सेन्सिटिव्ह झोन आहे फॉरेस्ट आहे या सगळ्या गोष्टी असल्यामुळं ज्या विकास ज्या वेगानं भीमाशंकरचा हा आराखडा पुढे जायला पाहिजे त्या वेगानं हा आराखडा पुढे जात नाही कारण फॉरेस्टच्या परवानग्या मिळवायच्या म्हणजे किती कष्ट पडतात हे आपल्यातल्या प्रत्येकाला त्याच्यामध्ये माहिती आहे तरी आपण त्याच्यामध्ये पुढं करतो डिंबे धरणाच्या तळाशी एक गार्डन करायला आपण घेतलेली आहे त्याचं निम्म काम झालंय बाकीचं काम चालू आहे बत्तीस कोटी रुपये त्याला तरतूद केली या भागात भीमाशंकरला आलेला जो कोणी पर्यटक असेल तो थांबला पाहिजे त्यांनी खर्च केला पाहिजे तिथल्या दुकानदारीला व्यवसाय मिळाला पाहिजे या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण करायचा प्रयत्न केलेला आहे